काय करून आला?
त्या अंबानीचा मुडदा बसवायला.
आ?
शिवाय देऊन आला अंबानीला.
अंबाजीला कोण होता अंबाजी?
फोनवर.
बघू तुझा काय जाळ झाला वय रे. अंबाजी हत्ती गेला तर आता आणून दे.
ए थांब थांब, असता नाही, आधीपासून बघा.
ऐक ना, एक लय वाईट घटना झाली अगं.
काय?
कोल्हापूरमध्ये आहे ना, एक हत्तीन होती, हत्तीन.
हा. ब- त्याच काय करायचं?
तो हत्ती त्यांनी तेहतीस वर्ष सांभाळला.
कोण घेऊन गेला?
अंबानी.
आप्पाजी वय?
अंबानी घेऊन गेला.
अंबानी हा.
तो हत्ती त्यांनी तेहतीस वर्ष सांभाळला अगं. त्याला जीव लावला, त्याला खायला घातलं, त्याची निगा राखली, देखरेख केली अख्ख्या गावानी.
हा. हा. हा.
आणि तेहतीस वर्ष सांभाळायला जीव लावलेला हत्ती तो अंबानी घेऊन गेला त्याच्या जंगलात.
हा. घेऊन गेला?
हा ना, ते लोक रडायला लागली सगळी.
कोल्हापूर वय?
ल- सगळी रडायला.
सगळी लोक रडायला लागली.
हत्ती नेला म्हणून.
का म्हण?
एवढ्या लोकांच्यात राहिला होता कोल्हापुरात.
हा. लोक रडायला लागली.
हा ना, लय रडले अगं.
काय ग बाया, काय बी करतय माणूस. आता का नाही रडतेल तर काय करते? हत्ती नेले बाई, रड तू तर रडायला लागली का नाही?
तेहतीस वर्ष सांभाळलेला हत्ती जर त्यांनी घेऊन गेले म्हणल्यावर.
काय त्याचा जाळ करायचा त्या अंबाजीच्या पैशाचा?
हा ना.
काय जाळ करायचाय का?
दर लावलाय फोन त्याला म्हण.
हा.
दर.
ए अंबाजी, हत्ती आणून दे परत, नाही ते बघ काठी घेऊन येते. कोल्हापुरात आणून दे, नाही तर मग लय अवघड होईल बघ. लोक रडतेत हत्तीसाठी, येड्यागत करू नको, दे आणून. लोक रडतेत नुसती धाय धाय, त्यांचं डोळं मोठीवाली सुजल्यात. कवा देतो? दोन दिवसांनी होय. दोन दिवसांनी काय, आता आजच निघ की.
गा मी एखादा दिवस नसलो घरी तर तुला किती त्रास होतो.
त्याला कळायला नको होय. अंबाजी, हत्ती आलाच पाहिजे.
हम्म.
दोन दिवसांनी का व्हायला आलाच पाहिजे. माणसं येऊन तुला मारून टाकतील. तुझा काय जाळ झाला वय रे? हत्ती गेला तर आता आणून दे. इथं सगळी माणसं रडतेत ती.